मित्रांनो नमस्कार. आंब्याची कलमं <clears throat> double बाटा कशी बनवतात, तर सुरुवातीला ज्या कोया असतात, इंडस्ट्रीमधून कोया येतात, या कोया अशा बॅगमध्ये ठेवल्या जातात. त्या कोया ठेवल्यानंतर हळूहळू त्याला असे कोंब येऊन कोयीपासून झाड उगवतं. मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं दाखवतो. <clears throat> अशा प्रकारच्या बॅगमध्ये कोया ठेवलेल्या असतात, ते अशा उगवतात. कोया उगवल्यानंतर ज्यावेळेस त्याची पानं सर्वसाधारण थोडी चॉकलेट आणि हिरवट होतील, म्हणजे काडी थोडीशी मॅच्युअर झाली की मग त्याचं ग्राफ्टिंग केलं जातं. तरी तुम्ही बघताय, हे टप्प्याटप्प्याने जे स्टेप असतात, अशा प्रकारे काडी एकदा मॅच्युअर झाली की त्याला मग नंतर दोन्ही एकत्र करून अशा प्रकारे कलम बन जातं. अशा प्रकारे.